ते धुवून घेऊन नंतर आपण आता फोडणीला देणार आहोत. भाजी एक नंबर झालेली आहे, सर्वजण मस्त भाजी एन्जॉय करतायत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही रानामध्ये फणसाची भाजी बनवणार आहोत. तर माझ्याबरोबर आहे रितेश आणि बाकीचेही मित्र आहेत. ते थोडं सामान आणायला गेलेत, पाण्याचा हांडा आणायला गेलेत आणि चटणी मीठ ते साहित्य आहे ते आणायला गेलेत. तर तोपर्यंत आपण फणस फोडून घेऊयात. तर चला बघूयात. तर मित्रांनो, आम्ही आता फणसाचे दोन भाग करून घेतलेत. तर आता याचे गरे काढणार आहोत आम्ही, तर बघूयात. याचे गरे काढून घ्यायला पाहिजेत ना?
होय.
ते बाकीचे अजून आलेच नाहीत ते.
तोपर्यंत आपण सुरुवात करूया काय?
हा, गरे काढून घेऊया तोपर्यंत, बघूया.
हा, चल.
तोपर्यंत येतील ते ना.
हा, त्या बाजूला ठेवतो.
तर मित्रांनो पाहू शकता, आता निम्मे गरे काढून झाल्याच्या नंतर ते सगळे आता बाकीचे आलेत, सगळे सामान घेऊन येत आहेत. तिकडे पाहू शकता तुम्ही.
हे घ्या.
बहुतेक गरे काढून झालेत आमचे आता.
आयत्यावर कोयता मारायला.
आयत्यावर कोयता. हे काढायला लागा लवकर, ये चला लवकर.
काढ काढ.
आमचा मेन माणूस आलाय, पटापट आता गरे काढून दे बघा कशी.
शाहीर गुराव.
चला, आपल्या सोबतीला दोघे जण आले आहेत तिकडे, पाहू शकता तुम्ही.
हे घे बारक्या, बारके हे काढ.
दोघे जण फंटर आहेत.
हे बारके हे काढ ना, मी काढतो, घर काढतो.
मग काय करू?
तर मित्रांनो, हा रितेश आहे, हा इकडे वेदांत आहे, ते प्रकाश आहे आणि हा साईश. ते सर्वजण आलो आहे ते रानामध्ये फणसाची भाजी पार्टी.
बारके हे काढ ना.
आता गरे काढून झाले तिकडे पाहू शकता. हे आता व्यवस्थित धुवून घेणार आणि धुवून झाल्याच्या नंतर मग मस्तपैकी आता फोडणीला घालून मग पार्टी एन्जॉय. कापून झालेले आहेत, ते धुवून घेऊन नंतर आपण आता फोडणीला देणार आहोत. लगेच पाणी पाहिजे अजून याच्यात बघ. धुवायला.
थोडं टाक बघ, थोडं टाक.
हा टाक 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 तांब्यात टाक. पाणी टाक जरा.
बस ना, बस ना.
टाक, टाक. बस. तर मित्रांनो, आता हे धुवून घेऊन आता फोडणीला द्यायचे आहे.
थांब जरा आधी नको.
तर मित्रांनो, हे माती काढून याला असे एक लेवण घ्यायला लागते.
अरे
हे माती करून याची एक याला लेवण बोलतात. हे करायला लागतं कारण का टोप करपू नये म्हणून, विस्तवावरती ठेवल्याच्या नंतर टोप करपू नये म्हणून हे त्याला हे एक लेवण म्हणून असं बोलतात. लेवण घ्यायला लागते त्याला. हे पूर्ण मातीची किंवा आपण जे राख असते तिने घेऊ शकतो. अशी जुन्यातली लोक करायची. हे असं केल्यामुळे खालून टोप करपत नाही, काळा होत नाही, त्याच्यामुळे करायला लागतं. पुढं आपण आता टोप ठेवूया वरती. इथे टोप तापला नाही अजून. बाबा विस्तव पुढे कर, टाकलं पुढे विस्तव.
शाया लाकडं पुढे आता आधी नको टाकू.
तर आता टोप तापून झाल्याच्या नंतर आपण तेल टाकणार आहोत, नंतर फोडणी देऊन भाजी घालणार आहोत.
तेल आताच टाक, आताच टाक तेल.
ए सगळे घेऊन ये घरी. हां, सर्व नको टाकू, टाक सगळं टाक.
टोप टाकू. बघ बघ बघ.
टाक. थांब बघ जरा, थांब, थांब. हे राई जिरं सोड.
हा, हे कर, हे कर, कर. लसूण टाक, लसूण टाक टाकतो.
तर सगळ्यांना उत्सुकता लागले भाजी केव्हा खाणार.
आईला हे काय?
टाक टाक
कर पलटी कर रे. टाक सगळं.
हा, टाक.
लसूण नाही का? थांब थांब, हे
थांब, तापू दे अजून, तापू दे अजून.
काय पुढे?
तर इथे आता सर्वच आचार्य आहेत.
तिखट कुठं आहे?
लसूण टाक, लसूण टाक, लसूण
लसूण टाक, लसूण टाक.
लाकडं लावू दे.
हे पण आणू की?
नको तर राहू दे.
थांब, ते राहू दे. लसूण तेवढीच होती, टाकलं सगळे ना.
टाकली.
लसूण टाक.
टाकले.
नाही याच्या हातात काय?
तिखट मसाला टाक, तिखट मसाला टाक. आणि लगेच हे गरे टाका. कोण टाकेल?
नाही,
टाकेल टाका. थांब थांब,
अरे मसाला पडला, थांब.
टाक, मसाला गोडा ते काढून ठेव.
ए हे
ते करपल दुसरं लगेच टाक.
लवकर लवकर टाक.
टाक टाक लवकर ये.
हळद टाकू.
जराशी टाक टाक, बस बस.
बस बरं
हे टाक लवकर मसाला सगळं टाक. थांबा, टाक टाक, बस बस बस.
बस.
टाक गरे टाक. टाक.
डबल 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 हे टाक.
हे जाऊ जरा पाणी यार. हे तांब्यावरून आण, तांब्यावरून.
पाणी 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 आण, पाणी आण. पाणी लय नको टाकू.
परपडतोय बाब्याचा आहे. बाब्या आचार्य, मोठा आचार्य आहे बाब्या.
जरा चांगलं जरा टाक.
टाक थोडं. मीठ टाक जरा.
तो मसाला टाक, मसाला टाक, मसाला.
ह्या
हां
हा.
सगळा लागू.
टाक.
टाक सगळा.
सगळं तो ठेवायचा कधी. टाक. आणि तो तिखट मसाला पण टाक रे. टाक.
आम्ही तुकडं तुकडं करून टाकतो.
हे आहे पाणी आहे त्याच्यात नाही इकडे दे. टाक मसाला टाक. बस बस बस.
पाणी टाक जरा जरा.
थांब, पाणी नको, हवा तर
झाकण मार.
तर मित्रांनो, भाजी फोडणीला देऊन झालेली आहे. आता थोडी ती शिजण्यासाठी वरती आता झाकण ठेवतोय.
ताज्या माणसाला भेटून येतो सांग जरा.
तर सगळेजण आता वाट बघतायत केव्हा आता भाजी शिजणार आहेत. ते सगळे आपले मित्र आहेत आणि आता आपली जबरदस्त पार्टी होणार आहे. तर मित्रांनो बघूयात काय थोडी शिजल्यात ते बघूया आता. तर वा, मस्तपैकी फ्लेवर येतोय आता, तुम्ही पाहू शकताय. तर मस्तपैकी शिजते लागणार हे लागतंय खाली. जरा पाणी शिंपड, जरा पाणी शिंपड, खाली लागतंय खाली, जरा पाणी शिंपड.
हा. टाकू. बस.
तर मित्रांनो, भाजी आता तयार झालेली आहे. आता आम्ही चाललोय रोडवरती, तिथे मस्तपैकी आता बसून खाणार. तर जाऊयात.
माझा पण आहे 2000.
मित्रांनो, फायनली आता आपली भाजी तयार झाली आहे फणसाची. इकडे पाहू शकता, आता सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
दे ती. त्याच्यावर देव.
तर आता आपण सुरुवात करूया. आता सगळ्यांनी आपण आता खायला सुरुवात करूया. यांना वाढूया आता पहिला आधी.
नंबर आहे.
तर सगळ्यांना आता वाढूया पहिला आधी. एक नंबर भाजी झाली आहे बघा. इकडे फ्लेवर बघायचा कसा आलाय.
बाद झाले, बाद झाले, बाद झाले, बाद झाले.
ए पान दे रे, ह्याच्यावरती काढून घेऊया. सानिका गुरव आणि इकडे आहे रितेश गुरव, इकडे साईश, इकडे आहे वेदांत, इकडे आहे प्रकाश शेळके, आपला खास मित्र आहे. आणि सगळेजण आता भाजी एन्जॉय करतायत. आणि बघा इकडे फणसाची भाजी एक नंबर झालेली आहे आणि आचार्य आम्हीच आहोत.
खूप छान.
पाहू शकता इकडे सगळे खायच्या मागे आहेत. प्रकाश, कसं वाटतं तुला सांग?
हो, मस्त वाटतंय, छान भाजी झाली.
तर मित्रांनो, मस्तपैकी आहे भाजी एन्जॉय करतोय सगळेजण. तर मित्रांनो, आम्ही आता रोडवरती बसलो आहे. पुढे जंगल आहे, तिथे आम्ही भाजी केली. पण इकडे आता हा रोड आहे, हा लास्ट स्टॉप आहे. इकडे काय गाड्यांची रहदारी नाही, काय काय नाही. डोंगरामध्ये असा रोड आहे, म्हणजे लास्ट एंडिंगचा रोड आहे. इकडे काय गाड्यांची रहदारी नाही, काय नाही. त्याच्यामुळे इकडे शांतता आहे आणि मस्तपैकी वातावरण आहे. त्याच्यामुळे इथे आम्ही पार्टीचा प्लॅन हे केला होता. तर मस्तपैकी आता भाजी बीजी झाली आहे, एन्जॉय करतोय.
बस. अरे तुला देऊ काय?
नको.
घे थोडीशी. अरे थोडीशी घे, अरे थोडीशी घे, अरे अरे घे.
नको नको नको, मला नको नको, ए नको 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 नको, घ्या.
मला पण.
तर मस्तपैकी भाजी एन्जॉय करतात सर्वजण. हे बघा टोप बघा पूर्ण संपत आलेला आहे. एक नंबर झालेली आहे भाजी. याच्यावरून आपल्याला समजेलच भाजी एक नंबर झालेली आहे.
हे वेदांत थोडीशी घे. नाही. तू घे.
सर्वजण मस्त भाजी एन्जॉय करतायत. कारण कोकणात येऊन फणसाची भाजी नाही खाल्ली तर काय खाल्ली.
ही भाजी कोणाला नको की?
एक नंबर झाली आहे बघा
एक
नको आहे तू.
पूर्ण टोप आता काय
थोडीशी आहे, थोडीशी आहे.
तो मध्येच मिळालास.
घरी घेऊन जातोस काय खायला?
जराशी दे, जास्त नको. हा बस बस. अरे तर भाजी संपली.
काय रे, चालेल चालेल, खा खा, मला नको, बस झाले.
अरे तर भाजी संपली आता तुला काय रे?
अरे घे रे जराशी, ए जराशी दे, ए जराशी दे रे, जराशी दे, हवे त्याला दे दे दे.
अरे नको ए, नको ए, नको, अरे ए नको बाबा, काय
अरे दे रे जराशी खाईल.
अरे जा संपलं संपलं, आता संपलं.
फुल एन्जॉय. तर मित्रांनो, आम्ही गावामध्येच पार्टी बनवली आहे आणि इथे कोणतीही रहदारी नाही आहे. मस्तपैकी एका ठिकाणी बसलो आहे, गावामध्येच पार्टी बनवली आहे आणि फुल उत्साहित सगळेजण आहेत. आपल्या गावातलेच मित्रमंडळी आहेत सगळे आणि मस्तपैकी पार्टी इथे चालू आहे.
एक हा पूर्ण टोप संपवला बघ.
हा?
तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण टोप संपलेला आहे. त्यामुळे एक नंबर भाजी झाली आहे आणि आता आम्ही बनवले ते भाजी सगळ्यांनी मिळून आणि एक नंबर भाजी झालेली आहे. तर मित्रांनो आम्हाला कुठे बोलू शकता जेवण बनवण्यासाठी.
ह्याचं पाहू शकता तुम्ही, हे बघा.
एक नंबर भाजी झाली आहे आणि टोपामध्ये काय शिल्लक नाही राहिले आहे, पाहू शकता इथे. तर मित्रांनो आताच आम्ही पार्टी एन्जॉय केली आहे. तर मित्रांना विचारूयात, शाहीश कशी झाली आपली पार्टी?
चांगली झाली आजची पार्टी.
मस्त. हा बोल.
हो, चांगली झाली, मस्त झाली.
तर मित्रांनो आज आम्ही मस्तपैकी एक भाजी, फणसाची भाजी बनवली ते रानामध्ये आणि पार्टी एन्जॉय केली. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.